प्रश्न पहिला, बकऱ्याच्या दुधामुळे शरीरातील कोणता भाग मजबूत होतो? पर्याय आहे ए हृदय, बी मेंदू, सी हाडे, डी मूत्रपिंड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी हाडे. प्रश्न दुसरा, मेंदूचा विकास वाढवण्यासाठी कोणते अन्न उपयुक्त आहे? पर्याय आहे ए टोमॅटो, बी सोयाबीन, सी मेथी, डी गाजर. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी सोयाबीन. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणता प्राणी अंडी आणि दूध दोन्हीही देतो? पर्याय आहे ए प्लॅटिपस, बी गाय, सी बदक, डी ससा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए प्लॅटिपस. प्रश्न चौथा, मधुमेह असणाऱ्यांसाठी कोणता मासा फायदेशीर मानला जातो? पर्याय आहे ए ढोमा, बी मोशी, सी बोंबील, डी रावस. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी रावस. प्रश्न पाचवा, अक्रोड खाल्ल्याने कोणत्या प्रकारचा आजार टाळता येतो? पर्याय आहे ए उच्च रक्तदाब, बी शुगर, सी मूळव्याध, डी हृदयविकार. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी हृदयविकार. प्रश्न सहावा, त्वचेवरील मुरुमांसाठी कोणत्या फळाचा रस उपयुक्त आहे? पर्याय आहे ए गाजर, बी कांदा, सी आंबा, डी लिंबू. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी लिंबू. प्रश्न सातवा, दररोज एक कच्चे अंडे खाल्ल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए ब्लड प्रेशर, बी अशक्तपणा, सी अपचन, डी ताप. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए ब्लड प्रेशर. प्रश्न आठवा, लिंबाचा रस कोणत्या समस्येवर गुणकारी आहे? पर्याय आहे ए मूतखडा, बी किडनी स्टोन, सी पचन सुधारते, डी सर्दी.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, पचन सुधारते. प्रश्न नववा, कांद्याच्या हिरव्या पातीमुळे कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए अशक्तपणा, बी सांधेदुखी, सी डोकेदुखी, डी कावीळ. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए अशक्तपणा. प्रश्न दहावा, डोळ्यांची रात्र अंधुक पाहण्याची सवय कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होते? पर्याय आहे ए जीवनसत्व डी, बी जीवनसत्व ए, सी जीवनसत्व बी, डी जीवनसत्व सी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी जीवनसत्व ए. तर आजचा शेवटचा प्रश्न, भूकंप होण्याच्या वेळी कोणता वायू जमिनीतून बाहेर पडतो? पर्याय आहे A radon, B nitrogen, C hydrogen, D oxygen. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.